राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेची समारोप सभा शिवाजी पार्कवर होणार आहे. ठाकरेंच्या होम ग्राउंडवर ही सभा होणार असून या सभेसाठी इंडिया आघाडीतील घटक पक्षांना आणि बड्या नेत्यांना Congress कडून निमंत्रण देण्यात आलं आहे. या सभेला सोनिया गांधी उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ इंडिया आघाडी Mumbai त फोडणार आहे. या सभेला गांधी परिवारातून सोनिया गांधी आणि प्रियंका वाड्रा देखील उपस्थित असतील. तसंच Congress नेत्यांकडून मिळालेलं निमंत्रण प्रकाश आंबेडकर यांनी स्वीकारलं असून ते आजच्या राहुल गांधींच्या सभेला उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यावर इंडिया आघाडीची पहिलीच सभा Mumbai त होते आहे. तर याच तयारीचा आढावा घेतला आपले प्रतिनिधी अल्पेश करकरे यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानामध्ये आहे. इंडिया आघाडीची आज एक मोठी सभा ही या मैदानात पार पडते आहे, त्यामुळे जय्यत तयारी सध्या मैदानामध्ये करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो इंडिया आघाडीचे सर्व पक्ष आहेत, त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने येतील, त्यामुळे अशी आसन व्यवस्था या मैदानामध्ये करण्यात आलेली आहे. सध्या मैदानामध्ये आपण पाहतोय सर्वच पक्षाचे झेंडे पाहायला मिळत आहेत व इंडिया आघाडीचे महत्त्वपूर्ण नेते आहेत, जसं की उद्धव ठाकरे, सोनिया गांधी, शरद पवार, प्रियंका गांधी, राहुल गांधी यांचे देखील मोठे मोठे कटआउट्स लावण्यात आलेले आहेत. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ही Mumbai त दाखल झालेली आहे, त्याचा समारोप देखील आज या सभेनिमित्तानं करण्यात येणार आहे. त्यामुळे Congress आणि इंडिया आघाडी आगामी काळात लोकांना काय देणार आहे याचे देखील अनेक बॅनर्स सध्या या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने इंडिया आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे तशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी सध्या मुख्य स्टेजवर इंडिया आघाडीची सभा ज्या ठिकाणी पार पडणार आहे त्या सभास्थळी आहे. आपण पाहतोय जे वरिष्ठ नेते येणार आहेत त्यांच्या आसनाची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. इंडिया आघाडीची पहिलीच सभा ही लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर होते आहे. निवडणुकीचा शुभारंभ या सभेनिमित्तानं करण्यात येणार आहे, त्यामुळे या सभेमध्ये इंडिया आघाडीचे राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, स्टॅलिन, प्रियंका गांधी, सोनिया गांधी हे नक्की काय या सभेदरम्यान बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या सभेची जय्यत तयारी सध्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानामध्ये करण्यात आली आहे. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकर स्वामी, अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.